इंदिरानगर पोलिसठाणे व अंबड पोलीस ठाणे नाशिक यांनी पकडलेले चेन स्नॅचिंग तपासात सापडलेले सोने व मुद्देमाल पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. अंबड पोलीस ठाणे येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रसंगी परिमंडल दोन मधील एकूण चौदा गुन्हे उघडकीस आणले असून त्यात सतरा लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब व माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन सहाय्यक सा- पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरा पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांनी या ठिकाणी माहिती दिली. तसेच या प्रसंगी माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या संदर्भात माहिती दिली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकवर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तो तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत सात अ, इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत. चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.